Hello guys, welcome back to my channel. My channel name is Pooja Saanvi's kitchen. तर आज मी कोल्ड कॉफी बनवतीये. दूध गॅसवर गरम करायला ठेवलं आहे आणि इथे कॉफी घेतली आहे, साखर घेतला आहे आणि थोडंसं गरम पाणी टाकलं आहे त्यात. आणि याला चाळणीने आपल्याला फुल मिक्स करायचं आहे जोपर्यंत हे त्याचा कलर चेंज नाही होत. तर तुम्ही बघू शकता.
तर आता मी ही सगळी कोल्ड कॉफी पिणार आहे. अजून तुम्हाला पण नाही देणार, तुम्हाला पण पिऊ वाटली असं तर तुम्ही पिऊ नाही शकणार, पण तुम्ही हा हॅक घरी हा हॅक आपण तुम्ही घरी ट्राय करू शकता.
लय भा-
नाही झालं.
सानवी.
नाही झालं त्याला फुल पावर लागते.
बघा हे आता.
थम्सअप तुला आवडलं ना तुला?
बघा आता ते होते.
हा एक्स्ट्रा टॉनिक तुला.
हॅलो गाईस, तुम्ही हा हॅक बिलकुल ट्राय नका करू, तुमचे हात पण दुखणार मग.
आता काय,
झालं का? किती वेळ लागेल अजून? हा, किती वेळ लागेल अजून?
अजून थोडंसं टाइम लागेल, पण आता बनायला आलंय.
बनायला झालं.
त्याला खूप मिक्स करायला लागतं, हात पण खूप दुखतात. आपल्याला ह्यात खूप जास्त बर्फ टाकायचा आहे, त्यांनी हे कोल्ड कॉफी सारखं बनेल, कारण की कोल्ड कॉफी बापरे.
एक मिनिट.
अरे दोन तरी बोलत काय बोल.
तर गाईस, तुम्ही हा हॅक बिलकुल ट्राय नका करू, तुमचा जीव अजून हात जाऊ शकतो.
बनवली आहे ना, मिक्सर बनवलं आहे ना, तर त्याला आपण ह्या बर्फामध्ये टाकायला लागेल थोडंसं थंड पाणी आणि दूध.
थंड पाणी आण रे.
तर आपण हे टाकूयात.
स्पून घे.
पूर्ण
हम्म. ते त्यात ठेव, बर्फात ठेव, ते ते बर्फात ठेव. हा, टाक असं त्यात.
तर हे खूप भारी झालं आहे.
चाळणीवर नको टाकू, एक साईडने टाक, एक साईडने टाक.
आणि गाईज, आम्ही आज ओरिओ बिस्किट पण वरतून टाकणार आहे. ओरिओ बिस्किटचा क्रस्ट पण अजून चांगलं
डेकोरेटिंग करायला.
आता ए तर आता इथे थंड पाणी आपण ह्याच्या आतमध्ये टाकायचंय. करायला लागणार आहे कोल्ड कॉफी प्यायची.
हे ब्लू वर टाक.
कोल्ड कॉफीसाठी काय आहे?
तर गाईज, आता ह्याच्या आतमध्ये दूध टाकणार.
टाक दी- दूध टाक.
सावका.
चला, तू हात काढ.
ह्याच्या पण टाक, ह्याच्या पण टाक.
हा, त्याच्यात हळूहळू टाक.
टाक टाक. मलाही आली. बस बस, करा मिक्स. मी आज
होय, अजून एक.
शुगर ऍड केली का?
येस.
केली.
कधी?
शुगर आहे बाबा त्यामध्ये आधीच.
मगाशी.
थोडीशी टाका बरं.
कधी केली सांग ना. आपण ते व्हिडिओमध्ये शूट नाही केलं ना, म्हणून विचारते.
ते जेव्हा आम्ही ते आधी कॉफी टाकून शुगर टाकली होती त्यात आणि मग पाणी टाकलं.
चालेल चालेल.
करा मिक्स.
थोडी शुगर टाकते मी. आणि काय, आमची कोल्ड कॉफी आता तयार झाली आहे, तर तुम्ही बघू शकता. आम्ही हो, सॉरी.
तर आता आम्ही ह्याच्या आतमध्ये टाकतोय.
तुम्हाला कोण तुम्हाला कोण हेल्प करतंय?
दादा.
कोणता दादा?
आर्यन.
खाली नको ठेवू.
दे आता जरासं. थांब, ते तसं नको टाकू, त्याला आपण क्रश करू.
टेस्ट कोण करणार आहे?
मामा.
फर्स्ट मी.
मला वाटलं फर्स्ट मला देते काय मम्मीला टेस्ट करायला, पण तू करतेस तर ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. पण मला असं वाटलं होतं की तू मला देतेस म्हणून, देशील म्हणून टेस्ट करायला.
नाही देणार ना आम्ही पण.
Then हो का?
आहे अजून खूप आहे.
पण टेस्ट करायला अगोदर मला वाटलं मला देशील.
नाही, ते ते स्वतः बघणार, चांगले असेल मग मम्मीला देणार.
हा, बरोबर.
अच्छा आहे का?
हे बस झालं बाबा, बस झालं. हे दुसऱ्या क्लाससाठी ठेवायचं नाही.
बस बस बस.
दाखव आता, हात काढा जरा, दिसून द्या व्हिडिओमध्ये, दिसून द्या, तुमचे हात दिसतात सर्वांचे.
बस बस बस, एकच एकच ठीक आहे. बस झालं, बस झालं.
त्यावर टाकले.
टॅणन टॅणन टॅणन. बस झालं,
दाखव सानवी,
बस झालं. ते बाळा दुसऱ्या कप मध्ये टाक. पिऊन बघ.
टेस्ट कर एक वन सिप. आरशीतला दे.
भरी.
मस्त करत आहे, पण तो व्हिडिओमध्ये येत नाहीये.
तर आता मम्मी टेस्टी करत आहे.
Very nice.